नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. पीसीबी कट्टामध्ये आपण पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीशी संबंधित चर्चा करतोय. महापालिका निवडणुकीसाठी भाजप काय, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, रिपाई या पक्षामध्ये जे जे संभाव्य इच्छुक उमेदवार आहेत, जे भावी नगरसेवक आपण त्यांना होतो, त्यांच्याशी या शहराबद्दलचं व्हिजन काय आहे, त्यांच्या पक्षाची पॉलिसी काय आहे, त्यांचा प्रभाग कोणता, त्या प्रभागातल्या समस्या काय, त्याच्यावर उपाय काय, याबद्दल आपण चर्चा करतोय. आता माझ्यासोबत आहेत अतुल अशोक इनामदार उर्फ अतुल इनामदार, भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते, उद्योजक. अतुलजी, आपलं स्वागत आहे.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार. अतुलजींचा परिचय, त्यांचे उद्योग क्षेत्रामध्ये गेल्या जवळजवळ चाळीस पन्नास वर्षाचे योगदान आहे. म्हणजे त्यांचे पिताश्री, त्यांचे उद्योग पहिला मोहननगरला होता, नंतर आता चाकणला आहे, तळवडेला आहे, साधारण तीन चार फॅक्टरीज आहेत. प्राधिकरण प्रभाग क्रमांक पंधरा तिथून ते इच्छुक आहेत. गजानन सहकारी बँक जी दिवंगत खासदार आमदार गजानन बाबर यांच्या नावाने त्यांनी जी स्थापन केलेली बँक आहे, त्या बँकेचे अनेक वर्ष ते संचालक सुद्धा आहेत. नंतर भाजपच्या उद्योग आघाडीचे ते शहराध्यक्ष सुद्धा होते. नंतर जागृती प्रतिष्ठान म्हणून प्राधिकरणामध्ये त्याचा प्रतिष्ठानच्या मार्फत भरपूर सामाजिक कार्य त्यांचं सुरू असतं आणि भाजपमध्ये दोन हजार चौदा पासून ते कार्यरत आहेत. <clears throat> मुळात प्रश्न असा येतो, या शहरामध्ये उद्योजक जी मंडळी आहे, जी स्मॉल स्केलमध्ये असू दे, लार्ज स्केलमध्ये असू दे, मीडियममध्ये असू दे, ती मंडळी या राजकारणाच्या शक्यतो नादाला लागत नाहीत. पण अतुलजींनी तो नाद दिलेला आहे. त्यांना वाटतंय की राजकारणातून आपण बरंच काही परिवर्तन घडवू शकतो, म्हणून त्यांनी यावेळी ठरवलं की प्राधिकरणामधून आपण स्वतःला आजमावायचं आणि भाजपचे उमेदवार म्हणून प्राधिकरणाच्या त्या प्रभागातून निवडणूक लढवायची. त्यांनी तयारी केली आहे. संपर्क दांडगा आहे, मितभाषी आहेत, परंतु ते स्वतः अभियंता आहेत आणि संपर्क दांडगा आहे, वक्ते पण चांगले आहेत. आपण अतुलजीकडून जाणून घेऊ. मला पहिलं हे सांगा, तुम्ही भाजपमध्ये सुरुवात कशी केली? म्हणजे भाजपपासूनच सुरुवात का केली? तुम्हाला काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा इतर पर्याय सुद्धा होते, भाजपच का प्रिफर केली तुम्ही?
नमस्कार. सर्वप्रथम मी पी सी बी न्यूज चॅनलचं आभार मानतो की आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना किंवा उद्याच्या नगरसेवकांना तुम्ही या ठिकाणी येण्याची व व्यक्त होण्याची संधी दिलीत. हे एक चांगलं माध्यम आहे जेणेकरून आम्ही नागरिकांपर्यंत आणि मतदारांपर्यंत आमचे विचार व्यक्त करू शकतो किंवा विचार पोचवू शकतो. त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आता तुम्ही विचारलेला प्रश्न की भाजपच का आणि बाकीचे पक्ष का नाही, तर सुरुवातीपासूनच मी शाखेमध्ये, संघामध्ये जात होतो.
बर
भाजपाचे विचार किंवा भाजपातले जे नेते आहेत त्यांचे विचार यांच्याशी मी सहमत होतो. त्यांनी दिलेल्या पॉलिसीज ज्या आहेत त्या मला पटल्या, त्यामुळे मी भाजप हा पक्ष स्वीकारला सुरुवातीपासून.
अच्छा, सुरुवातीपासून. हा, प्राधिकरण हा अत्यंत पिंपरी चिंचवड शहरातला उच्चभ्रू वसाहत किंवा उच्चभ्रू मंडळाची कॉलनी, जे उद्योजक, व्यापारी किंवा डॉक्टर, वकील, शहरातलं जे सगळं क्रीम आहे ज्याला आपण म्हणतो, ते सगळं प्राधिकरणामध्ये आहे, त्या प्रभागातून आहेत. आणि मुळात तुम्ही संघ संस्कारात वाढलात, त्याच्यामुळे तो काय प्रश्न येत नाही भाजपच्या ह्याच्यात. मला भाजपची आणि नरेंद्र मोदी यांची पॉलिसी, म्हणजे दोन हजार चौदा पासून मोदींचं सरकार आहे, राज्यात सुद्धा देवेंद्र फडणवीस राज्य करतात, दोन हजार चौदा पासून पुढे ते जवळपास त्यांचं सरकार आहे, आता इथे मुख्यमंत्री आहेत.
बरोबर आहे, बरोबर.
तुम्हाला केंद्राच्या पॉलिसी आणि राज्याच्या पॉलिसी याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता? भाजपच्या नेमक्या ज्या पॉलिसी आहेत त्या समाजाच्या हिताच्या कशा आहेत, नाहीत, तुम्हाला काय खटकतं? उद्योजक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
एक उद्योजक म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या वेळेपासून भाजपचं सरकार किंवा मोदी सरकार ज्या वेळेस देशामध्ये आलं, एक फरक मी तुम्हाला सांगू इच्छितो. दोन हजार तीन पासून मी एक्सपोर्ट करतोय आणि दोन हजार तीन पर्यंत तीन पासून दोन हजार चौदा पर्यंत जे इन्स्पेक्टर राज होतं ते इन्स्पेक्टर राज मोदी गव्हर्नमेंट आल्यापासून संपुष्टात आलं. उदाहरण जर का द्यायचं झालं तर एक्सपोर्ट करताना मला शिपमेंट सील करावं लागत होतं, पण ते सील करण्यासाठी एक्साईज ऑफिसरची उपस्थिती त्या ठिकाणी महत्त्वाची ठरत होती. त्यावेळेस असं घडत होतं की एक्साईज ऑफिसरला रिक्वेस्ट करायची, त्याला ऑफिसमधनं घेऊन यायचं, शिपमेंट सील करायचं, सील केलेलं पाकिटसुद्धा एक्साईज ऑफिसरना द्यायचं आणि त्यानंतर मग माझं शिपमेंट मुंबईला जायचं. किंवा काही एजन्सीज ठरलेल्या होत्या त्या एजन्सीजना नियुक्त करायचं, त्यांना त्यांची फीस द्यायची आणि मग माझं शिपमेंट हे मुंबईपर्यंत जात होतं आणि तिथून पुढे मग परदेशामध्ये.
बर, अच्छा,
मोदी गव्हर्नमेंट आल्यापासून इन्स्पेक्टर राज हे टोटली संपलेलं आहे, संपुष्टात आलेलं आहे. ना एक्साईज ना जकात, कुठलीच कटकट नाही आहे. मला फक्त माझं शिपमेंट सेल्फ अटेस्टेड करावं लागतं, मुंबईपर्यंत जातं आणि तिथून ते परदेशात जातं आणि मला माझं पेमेंट वेळेमध्ये मिळतं.
क्या बात,
हे एक झालं. त्यानंतर मोदी गव्हर्नमेंटने इन्सेंटिव्ह चालू केला की मी जे एक्सपोर्ट करतो, माझी जी इनव्हॉइस व्हॅल्यू आहे त्याचा वन पर्सेंट मला इन्सेंटिव्ह हा गव्हर्नमेंटकडून वेळेमध्ये जमा होतो.
छान.
म्हणजे काही फॉलोअप करावं लागत नाही, काही नाही, माझ्या माझ्या अकाउंटमध्ये तो इन्सेंटिव्ह जमा होतो. हे एक फार चांगला धोरण आणि ही चांगली पॉलिसी या गव्हर्नमेंटनी आम्हा उद्योजकांना दिलेली आहे.
बर, म्हणजे हा फरक थोडक्यामध्ये पूर्वीच्या आणि आताच्या राजमध्ये.
हा फरक आहे.
पण भाजपच्या राज्यामध्ये करप्शन प्रचंड वाढलं.
येस, डेफिनेटली. कुठलीच अशी घटना नाही आहे की जे तुम्ही बोट ठेवून दाखवू शकाल की केंद्र सरकारमध्ये आणि राज्य सरकारमध्ये हे करप्शन झालेलं आहे. भाजपच्या गव्हर्नमेंटमध्ये मला असं वाटत नाही किंवा माझ्या अभ्यासात तरी असं कुठलंच करप्शन आजपर्यंत झालेलं नाही.
म्हणजे मोदींच्या काळात काय किंवा फडणवीसांच्या काळात काय, कुठेच नाहीये.
नाही, कुठंच नाही झालेलं.
मग स्थानिक पातळीवर महापालिकेमध्ये आहे बऱ्यापैकी.
स्थानिक पातळीवर आहे आणि ते कंट्रोल करण्यासाठीच आमच्यासारखे उद्योन्मुख किंवा आमच्यासारखे कार्यकर्ते हे सभागृहात पोचायला पाहिजेत, अशी माझी एक कल्पना आहे किंवा माझी भावना आहे.
मग तुम्हाला निवडणूकच लढवावी काय वाटली? राजकारणाच्या बाहेर राहून सुद्धा काम करता येऊ शकतं.
राजकारणाच्या बाहेर राहून आतापर्यंत काम करतच आलेलो आहे, पण काही अधिकार आपल्याला प्राप्त व्हावे लागतात.
हम्म हम्म हम्म.
जर का काही बदल घडवायचे असतील तर अधिकारी लागतात आणि आपल्याला ते पद लागतं. ते पद असेल तर मग आपण बदल घडवू शकतो व कामं वेळेमध्ये करू शकतो.
हम्म हम्म. अच्छा, नेमकं काय तुम्ही आता थोडं आपण थोडं पुन्हा मागे जाऊ की नॅशनल लेवलला तुम्ही सांगताय की मोदी गव्हर्नमेंट दोन हजार चौदा पासून तर आतापर्यंत जे चाललेलं आहे, आता तिसरी टर्म चालू आहे मोदीजींची, पण अर्थकारणामध्ये आपण जर पाहिलं तर देश आपला प्रचंड पिछाडीवरती आला या कालावधीमध्ये, असा रिपोर्ट येतोय.
बरोबर. हो,
I M F international monetary फंडने आपल्याला क दर्जा दिला, आपल्या इकॉनॉमीला हा सी क्लास दिलेला आहे.
सी क्लास दिलेला आहे. बरोबर
नंतर आपण जर पाहिलं तर मोदींच्या दोन हजार चौदा ज्यावेळेस त्यांनी सत्तारूढ झाले त्यावेळेस डॉलरची व्हॅल्यू ही साधारण अठ्ठावन्न एकोणसाठ रुपये होती, आज ती जवळपास एकोणनव्वद नव्वद रुपयापर्यंत खाली आली.
बरोबर,
म्हणजे इकॉनॉमीचे हे जे साधारण नॉर्म्स आहेत ते जर पाहिले आपण तर ते सगळे ढासळलेले आहेत.
करेक्ट. हो,
आपण किती सांगतो की जीडीपी आपला आठच्या सात आठ वगैरे आहे, परंतु हे जर पाहिलं तर आपल्या देशाची इकॉनॉमी त्यांच्या कालावधीमध्ये एकदम ढासळलेली आहे, ती केव्हाही उन्मळून पडू शकते, असं आत्ताचं आंतरराष्ट्रीय अर्थतज्ञांचं रिडिंग आहे.
बरोबर. हो, करेक्ट, बरोबर.
त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता आपला देश हा पाचव्या क्रमांकावर आहे. जर का आपण जीडीपीचा विचार केला तर पाचव्या क्रमांकावर इंडिया आता सध्या आहे.
हम्म, हम्म.
भारत देश पाचव्या क्रमांकावर आहे.
बरोबर. हम्म.
काही वर्षामध्ये आपण पहिल्या तीन मध्ये यायचा प्रयत्न करतोय. मोदीजींचं हे स्वप्न आहे व ते साकारणार हे नक्की आहे.
हम्म.
डॉलरच्या जर का तुम्ही विचार करत असाल की डॉलर वाढला आणि रुपयाचं मूल्यांकन हा झालं, तर त्याला कारणीभूत हे मोदी गव्हर्नमेंट नसून डॉलरची डिमांड, म्हणजे जगभरात आज डॉलर प्रिफर केला जातो, म्हणजे डॉलरला बऱ्याच देशामध्ये मान्यता आहे व त्याच्याच साह्याने जे काही इंटरनॅशनल व्यवहार होतात ते डॉलरच्या साह्याने होतात.
अवमूल्यन झालं. हम्म. हम्म, हम्म.
मग जेवढं डिमांड डॉलरचं वाढेल तेवढा त्याचा भाव सुद्धा वाढणार आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे मोदी गव्हर्नमेंटचा डायरेक्टली डॉलर वाढण्याशी संबंध नाही.
अच्छा अच्छा.
हा, हे इंटरनॅशनल लेवलचं अर्थकारण आहे आणि त्यामुळे डॉलरचा रेट हा वाढतच जाणार आहे.
हम्म, हम्म.
डॉलर जेवढा प्रेफर केला जाईल, डॉलरला जेवढा डिमांड येईल तेवढ्या डॉलरची किंमत ही वाढत जाणार आणि रुपये आपले कमी होत जाणार.
अच्छा. पण आपली महागाई, बेरोजगारी हे जे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, ते जर पाहिले आपण तर ओव्हरऑल संपूर्ण याच्यात अर्थकारणामध्ये हा घटक एकदम दुर्लक्षित होत चालला आहे. बेरोजगारीचं प्रमाण प्रचंड सेहेचाळीस टक्केपर्यंत गेलेलं आहे.
हो,
आज नेपाळसारखी घटना आपल्याकडे होऊ शकते, उद्रेक होऊ शकतो बेरोजगारांचा, अशी परिस्थिती आहे.
होऊ शकते. बरोबर आहे.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या काय थांबायला तयार नाहीत अजिबात.
थांबलेले नाही आहेत. बरोबर आहे.
महागाईचा जर तुम्ही तो निर्देशांक पाहिला तर तो सुद्धा एकदम अप वाढत चाललेला आहे.
वाढत चाललाय. बरोबर
आर्थिक विषमता हा जो सगळ्यात मोठा गहन प्रश्न आहे तो सुद्धा प्रचंड वाढत चाललेला आहे.
बरोबर.
याच्यावरती मोदी सरकारचं उत्तर काहीच नाही आहे अजून.
तुम्ही जर का इंटरनॅशनल अभ्यास केला, जर का जागतिक अभ्यास तुम्ही केलात तर आज जर्मनीसारख्या देशमध्ये देशामध्ये सुद्धा स्लोडाऊन चालू आहे, फ्रान्समध्ये स्लोडाऊन चालू आहे, युके जो एकेकाळी जगामध्ये श्रीमंत मानला जात होता त्या ठिकाणी स्लोडाऊन चालू आहे.
हम्म, हम्म.
अमेरिकेची कंडिशन सेम आहे. जर का जागतिक अभ्यास केला तर सगळीकडे स्लोडाऊन चालू आहे. त्या मानाने भारतामध्ये प्रचंड काम आहे.
हम्म.
बेरोजगारी जर का तुम्ही म्हणाल तर बेरोजगारी ही खरं नाहीये. मी स्वतः उद्योजक असल्या कारणाने मला माहिती आहे की माझ्याकडं किती प्रचंड काम आहे व उद्योग रोजगार म्हणजे उपलब्ध असताना आपल्याला आज कामगार मिळत नाहीयेत, स्किल लेबर मिळत नाही आणि काम सगळीकडे अवेलेबल आहे.
हो, स्किल लेबर मिळत. हम्म.
तुम्ही एम I D C मध्ये बघितलं, चाकण एम I D सीचा जर का अभ्यास केला, प्रचंड काम आहे, प्रचंड ऑर्डर्स आहेत लोकांना. आज एक्सपोर्टच्या एवढ्या ऑर्डर्स आहेत इंडियाला, सगळ्यात जास्त डिफेन्सच्या ऑर्डर्स आहेत इंडियाला.
हम्म हम्म हम्म.
मोदी गव्हर्नमेंट आल्यापासून डिफेन्स क्षेत्र, आपलं संरक्षण क्षेत्रामधले जे काही सुटे पार्ट्स आहेत ते प्रचंड मागणी वाढलेली आहे त्याची. तुम्ही जर का गेल्या पाच वर्षामध्ये अभ्यास केलात तर आपण जे निर्यात केलेले आहे त्याची वाढ झालेली आहे.
हम्म हम्म हम्म.
डिफेन्स क्षेत्रामध्ये जबरदस्त वाढ झालेली आहे. मी स्वतः डिफेन्सचे काही पार्ट्स पुरवतो, त्यामुळं मला माहिती आहे दोन हजार सोळामध्ये मी जे काय एक्सपोर्ट केलंय आणि दोन हजार पंचवीसमध्ये मी जे काय एक्सपोर्ट करतोय त्यामध्ये तिपटीने वाढ झालेली आहे, तिपटीने वाढ झालेली आहे.
अच्छा. हम्म. तिपटीने वाढ झाली. क्या बात, छान.
आणि मोदी गव्हर्नमेंटनी ही फॉरेन पॉलिसी केलेलीच आहे, ऑफसेट पॉलिसी केलेली आहे की राफेल बरोबर जे काही त्यांचं हे झालेलं आहे, करार झालेला आहे, त्यामध्ये असं ठरलंय की राफेल जे काही पार्ट्स इंडियामधनं विकत घेईल, भारतामधनं विकत घेईल, काही प्रमाणातले त्याचे पार्ट्स हे माझ्याकडे म्हणजे भारतामध्ये बनले जातील, मग ते राफेलला पुरवले जातील आणि मग राफेलकडनं असेंबल्ड हे आपण घेणार, अशी पॉलिसी त्यांनी केलेली आहे मोदी गव्हर्नमेंट.
डील झालं. हम्म हम्म. अच्छा, आपल्याकडे घेणार.
त्यामुळे प्रचंड काम आहे, बेरोजगारी बिलकुल नाही.
म्हणजे थोडक्यात नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातो की मोदी सरकार किती अपयशी ठरलं आहे वगैरे वगैरे, त्या पद्धतीचं नॅरेटिव्ह सेट करण्याचा एक बरोबर आहे.
नॅरेटिव्ह सेट केलेला आहे. करेक्ट करेक्ट, बरोबर,
एक उद्योजक म्हणून आणि अर्थकारणामध्ये त्यांचं संपूर्ण आयुष्य आहे, त्याच्यामुळे ते सांगतात ते मान्य करायला पाहिजे. दुसरं मला सांगा, पिंपरी चिंचवडकडे येऊ आपण आता. थोडं ही चर्चा झाली आपली, राज्याचं राजकारण आपल्याला माहिती, पण पिंपरी चिंचवडचं राजकारण, आता तुमचा जन्म इथला आहे, तुमची कर्मभूमी ही आहे, तुमचा उद्योग संपूर्ण जो विस्तारला आहे तो या शहरात, इथलं राजकारण कसं पाहतो?
हो बरोबर.
अजूनच हे राजकारण ह्या शहराचं जे आहे त्यापासून गाव तोंडावळा असल्यासारखं वाटतं का तुम्हाला? आज शहर स्मार्ट सिटी झालेलं आहे, पन्नास वर्षाचं शहर झालेलं आहे. हे शहर मोठं कधी होणार? मोठं इन the sense त्याची उंची, त्याचा दर्जा, त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता तिथलं राजकारण?
हे शहर जर का सुधारायचं असेल किंवा या शहरामध्ये जर का बदल घडवायचे असेल तर गावकी भावकीचं राजकारण हे बंद झालं पाहिजे.
हम्म.
मी इथला गाववाला, मग माझा नातेवाईक कोणीतरी त्या ठिकाणी बसला पाहिजे. योग्य व्यक्ती योग्य जागेवर जर का बसवला तरच हे शहर सुधारेल. एक उदाहरण जर का द्यायचं झालं तर क्रीडा समितीचा सभापती हा क्रीडा क्षेत्राशी निगडीतच पाहिजे, तरच तो त्यामध्ये जे काही बदल पाहिजेत किंवा त्यांची जी काही रिक्वायरमेंट आहे ती तो ती फुलफिल करू शकतो.
हम्म हम्म. अगदी बरोबर. हम्म हम्म हम्म.
आत्ता होत आहे असं की मी इथला नगरसेवक किंवा मी इथला आमदार, तर माझा नातेवाईकच तिथं बसला पाहिजे.
हम्म.
मग त्या नातेवाईकाला त्याचं क्वालिफिकेशन आहे किंवा तो ते क्वालिफिकेशन पास होतोय हे काही बघितलं जात नाहीये.
पाहुण्यारावळ्यांचं राजकारण. हम्म.
त्यामुळे मी ह्या तत्वावर आहे की योग्य व्यक्ती योग्य जागेवर बसवला तरच या शहरामध्ये सुधारणा आणि बदल घडू शकतो.
अच्छा, भाजप ते करणार? कारण राष्ट्रवादीने पूर्वी तसं नाही केलं, त्याच्यात बदल नाही करू शकले सत्य.
नाही केलं त्याचा इफेक्ट आपण आत्ता भोगतोय खरं तर.
पण भाजप सुद्धा त्याच्यातच मजबूर आहे की.
आपल्याला हो, आता काय झालंय की बऱ्याच वर्षापूर्वी काही लोक अपॉइंट झालेले आहेत, त्यांची रिटायरमेंटची एज आलेली आहेत. आता ते रिटायर झाल्यानंतरच हे बदल घडू शकतील आणि आमच्यासारखे लोक सभागृहात गेले तर ते बदल घडवू शकतो.
अच्छा, बदल घडू शकतील.
येस,
<laughs> साहजिक आहे. खरं तर <clears throat> Inamdar साहेब, तुमच्यासारखी मंडळी सभागृहात असली पाहिजे अशी या शहरातल्या तमाम जे आपण ज्याला व्हाईट कॉलर म्हणतो, जे सुशिक्षित आहेत, विचारवंत आहेत, त्यांना आणि टॅक्स पेयर आहेत, प्रामाणिक करदाते आहेत, त्यांना वाटतं की आमच्या पै पैशाचा हिशोब आम्हाला मिळाला पाहिजे, तो मिळत नाही, तिथे प्रचंड करप्शन आहे. पण तुमच्यासारखी मंडळी सभागृहात असेल तर शंभर टक्के मला वाटतं तुम्ही जर तुमचा परिसर विचारात घेतला, प्राधिकरण परिसर,
नक्की. प्राधिकरण सुशिक्षित असा प्रभाग आहे आणि सुशिक्षित लोक तिथं राहतात, टॅक्स पेयर्स तिथं राहतात, योग्य वेळेमध्ये आणि वेळेमध्ये टॅक्स भरणारे लोक तिथं सध्या राहत आहेत.
हम्म, हम्म. अच्छा, हो. नाही, हा एरिया नेमका तुमचा प्रभाग कुठून कुठपर्यंत कसा आहे, थोडी भौगोलिक त्याच्या सीमा.
हा हा प्रभाग क्रमांक पंधरा म्हणजे वसाहत निगडी ट्रान्सपोर्ट नगर, वाहतूक नगरी, प्राधिकरणाचा संपूर्ण भाग, गंगानगर सगळे येतात, गंगानगर आणि पंचतारा नगर या ठिकाणापर्यंत हा प्रभाग व्यापलेला आहे.
हम्म. मग चोवीस पंचवीस सव्वीस सगळे त्याच्यामध्ये. हम्म. अच्छा, त्याच्यामध्ये चाळी किती, हाऊसिंग सोसायटी किती, बंगलोज किती?
गंगानगरचा काही भाग जर का आपण बघितला आणि पंचतारा नगरचा काही भाग बघितला तर त्या ठिकाणी चाळी आहेत, बाकी आकुर्डी गावठाणला लागून असलेले, बाकी सर्व प्रभाग हा बंगले आणि सोसायट्या यांनी व्यापलेला आहे.
आकुर्डी गावठाणा लागून असलेला भाग. हम्म. तर तिथे लोकसंख्या वाढलेली नाही, तशी आहे तशीच वाढलेली आहे.
येस, हो, नाही वाढलेली आहे, मतदार वाढलेले आहेत आता.
बरं, मला सांगा, प्राधिकरणाची डेव्हलपमेंट जी होती सगळी पूर्वीची ती एक एफ एस आय प्रमाणे होती.
हो,
आता प्राधिकरणाची डेव्हलपमेंट ही जवळपास चार एफ एस आयने होणार आहे.
करेक्ट करेक्ट,
प्राधिकरणाच्या प्रमुख समस्या पुढच्या ज्या सगळ्या आ वाचून उभ्या राहणार. आता पण आपण समजत होतो की प्राधिकरण अगदी वेल प्लॅन, अगदी विकसित आहेत, पाणी, रस्ता, लाईट, तिथले कुठले अतिक्रमण नाही, उद्यानं आहेत, खेळाचं मैदान आहे, दवाखाना, शाळा, सगळं काही अगदी सुसज्ज आहे.
बरोबर
आता ही तुमची शंभरची जी वसाहत आहे, शंभर लोकसंख्येची, ती चारशेची होणार आहे.
होणार आहे,
बंगला, एक बंगला आहे त्या ठिकाणी चार मजली टॉवर होणार आहे.
बरोबर.
तुमच्या संत ज्ञानेश्वर चौकामध्ये, ज्याला आपण भेळ चौक म्हणतो, अगदी सहा गुंठ्याच्या प्लॉटवरती दहा मजली टॉवर उभा राहतो.
बेळ चौक म्हणतो, झालेलं आहे, बरोबर आहे.
अशा प्रकारे संपूर्ण प्राधिकरणाची जर डेव्हलपमेंट या पुढच्या काळामध्ये बंगले पाडून तिथे टॉवर झाले तर तुमच्या समस्या काय असतील आणि तुम्ही त्या कशा सोडवणार?
खरं बघायला गेलं तर समस्या ह्या सुरुवात झालेली आहे, कारण की एफ एस आय वाढून मिळाला बऱ्याच लोकांना आणि रि रिडेव्हलपमेंट चालू झालेली आहे. या रिडेव्हलपमेंटमध्ये तुम्ही म्हणल्याप्रमाणे ज्या ठिकाणी एक बंगला साधारण पाच ते दहा लोक जिथं राहायला होते, आज तिथं शंभर ते दीडशे लोक त्या सोसायटीमध्ये राहायला येणार आहेत. इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीने जर का बघायला गेलं तर इन्फ्रास्ट्रक्चरची काही व्यवस्था नाही आहे, त्यामध्ये काही बदल केलेले नाही आहेत. पाण्याच्या पाईपलाईन ज्या आहेत त्या आहेत तशा आहेत. एम एस सी बीचे प्रॉब्लेम हे नित्य नियमाने म्हणजे रेग्युलर वीज खंडित होते प्राधिकरणासारख्या प्रभागामध्ये.
कचरा हा रेग्युलर उचलला जात नाही. कचऱ्याची समस्या वाढलेली आहे.
अच्छा,
नागरिक वाढले त्यामुळे कचराही वाढलेला आहे. आज दिवसाला साधारण पंचवीस ते तीस टन कचरा हा गोळा केला जातो प्राधिकरणात, चौदा आणि पंधरा प्रभागात.
प्रभागातून.
त्यासाठी साधारण सत्तर ते ऐंशी कामगार, सफाई कामगार आज कामाला आहेत.
बर.
त्या ठिकाणी अँटनी ग्रुप म्हणून आहे, त्यांच्याकडे हे टेंडर आहे, त्यांच्याकडे कॉन्ट्रॅक्ट आहे. पण कचऱ्याची समस्या ही भयंकर आहे. पुढे जाऊन रस्त्याची समस्या निर्माण झाली आहे, कारण हरित सेतू प्रकल्प तिथं लादला गेलेला आहे.
हरित सेतू नेमका आहे का आणि त्याचा विरोध का, कारण काय?
हरित सेतू हे नाव फक्त हरित सेतू, बाकी सगळं सिमेंट कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे. फुटपाथ वाढवले आहेत आणि रस्त्याची विड्थ कमी केली गेलेली आहे. मग ज्या ठिकाणी रस्ते मोठे पाहिजेत आणि फुटपाथ छोटे पाहिजेत त्या ठिकाणी फुटपाथ मोठे करून रस्ते छोटे करून दिलेले आहेत.
हम्म हम्म
आजच एवढ्या समस्या आहेत की दोन गाड्या एका वेळेस त्या रस्त्यावरून पास होत नाहीत.
बर.
जर का बस बंद पडली रस्त्यामध्ये तर दुसरी गाडी तिथनं इझिली पास होणार नाही आणि ट्रॅफिक जाम होणार आहे. नागरिकांना चालायला नक्कीच फुटपाथ पाहिजेत, नाही असं नाही, पण फुटपाथ जे वाढवलेत त्यावर एन्क्रोचमेंट होताना दिसतंय.
हम्म हम्म
त्यावर तुम्हाला भाजीचे ठेले दिसतील, त्यावर भेळीच्या गाड्या दिसतील. ह्या अनधिकृत गाड्यांचे प्रमाणही प्राधिकरणामध्ये भरपूर वाढत चाललेलं आहे, अतिक्रमण भरपूर वाढत गेलेलं आहे.
अतिक्रमण प्रचंड आहे. हम्म हम्म हम्म
मग प्राधिकरणासारख्या एरियामध्ये आजपर्यंत हॉकर्स झोन हा तयार झालेला नाही की त्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे.
हम्म हम्म
फक्त गरज होती की एक हॉकर्स झोन तयार करायचा आणि ह्या ज्या गाड्या आहेत त्या तिकडे सगळ्या शिफ्ट करायच्या, त्या अजूनपर्यंत झालेल्या नाही.
बरोबर आहे. हम्म हम्म
या प्रचंड समस्या प्राधिकरणामध्ये सध्या भेडसावत आहेत.
हम्म हम्म नाही, तुम्ही उपाय काय करणार? तर हॉकर झोन आहेत, हॉकर तुम्ही <clears throat> Tilak चौकापासून तर तुम्ही सरळ सरळ गेलात, तुम्ही अगदी लोकमान्य हॉस्पिटल पासून पुढे आपला बिग इंडियापर्यंत, तर दोन्ही बाजूला फुटपाथवरती फळवाले असतात.
बरोबर
अगदी टिळक चौकात जर पाहिलं इथून तिथून तर ते सगळे म्हणजे पावभाजीच्या हातगाड्या इथून तिथून ते सगळे फुटपाथ त्यासाठी केलेत की काय? म्हणजे पण या विषयावरती तुम्ही बोलला नाहीत कधी.
बरोबर. आता आता ह्या विषयावर मी बोललो म्हणजे टिळक स्मारक जे आहे किंवा टिळकांचा जो लोकमान्य टिळकांचा जो पुतळा आहे निगडी चौकामध्ये, त्याच्या समोर तुम्हाला काही पाणीपुरी किंवा भेळीच्या गाड्या पूर्वी दिसत होत्या, त्या आता शिफ्ट झाल्यात मधुकर पवळे उड्डाण पुलाच्या खाली.
हम्म हम्म हो बरोबर. हम्म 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 हम्म
ती कल्पना माझीच होती, मीच तो प्रस्ताव मांडला होता आणि मीच तो बदल करून घेतलेला आहे.
मग छान.
आज त्या गाड्या सगळ्या मधुकर पवळे उड्डाण पुलाच्या खाली शिफ्ट झालेल्या तुम्हाला दिसतात.
हम्म हम्म
प्राधिकरणाच्या एंट्रीला जो निगडी एंट्रीला कॉर्नरला ज्या गाड्या दिसत होत्या त्या आता तुम्हाला दिसत नाहीत.
हम्म हम्म हम्म
सेम प्रस्ताव मी आता दिलेला आहे की हॉकर्स झोन निर्माण करायचा.
हम्म
ज्या काही गाड्या आहेत, चायनीजच्या गाड्या आहेत किंवा थालीपीठाच्या गाड्या आहेत, भेळीच्या गाड्या आहेत, पाणीपुरी आहेत, या सगळ्या शिफ्ट करून एक हॉकर्स झोन तयार करायचा. आज ते जागा अनधिकृतपणे वापरतायत, वीज अनधिकृतपणे वापरतायत.
बरोबर,
उद्या त्यांना अधिकृत जागा देऊन त्यांच्याकडनं उत्पन्न महापालिकेलाच निर्माण होणार आहे, महापालिकाच घेऊ शकते ते उत्पन्न.
खरंय खरंय. हम्म हम्म हम्म
त्यामुळे हॉकर्स झोनचा प्रस्ताव हा मी दिलेला आहे आणि तो मी सँक्शन करून घेणार.
हम्म या पाण्याची काय समस्या आहे तिथे?
पाणी आता मागच्या महिन्यामध्ये अशी घटना घडली की दोन दिवस पाणी नव्हतं प्राधिकरणामध्ये.
बरं, प्राधिकरणात दोन दिवस पाणी नाही.
मेंटेनन्ससाठी त्यांनी शेड्यूल केलं होतं, पण दोन दिवस लागले पाणी पुरवठा सुरळीत व्हायला. आणि त्यानंतर मी स्वतः फेसबुकवर टाकलं होतं की याचा जाब विचारला जाणार आणि त्याप्रमाणे आम्ही अप्रभागमध्ये व्यवहारे मॅडम होत्या, आहेत म्हणजे त्या अजून सुद्धा, त्यांना हा जाब विचारायला मी स्वतः, माजी उपमहापौर शैलजा काकू मोरे, अनुपदादा मोरे, सलीमजी शिकलगार, निलेशजी शिंदे, आर एस जी कुमार साहेब, हे आम्ही सगळे जाऊन त्या ठिकाणी त्यांना जाब विचारला की मेंटेनन्सला तुम्ही शेड्यूल घेतलं ते तुम्ही पेपर आउट केलं होतं का, नागरिकांना तुम्ही ही सूचना दिली होती का, मेंटेनन्स काय केलं आणि यापुढं असं फेल्युअर होणार नाही हे कशावरून, या प्रकारे जाब विचारला गेला.
हम्म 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 बर
आणि मी एक ठरवलेलं आहे की जे जे फेल्युअर होईल त्या प्रत्येकाचा जाब हा विचारला जाईल.
हम्म त्याच्यामुळे ते बेफाम होते.
ह्याच्या आधी जाब विचारला जात नव्हता, इथनं पुढं इथनं पुढं जाब प्रत्येक गोष्टीचा विचारला जाईल.
हरित सेतूचा जाब विचारणार का तुम्ही? हरित सेतूबद्दल आता तक्रारी प्रचंड आहेत, आंदोलन सुद्धा झाले.
हो,
तुम्हा लोकांनी काही मला वाटतं प्राधिकरणात त्या मंडळीने येऊन रस्त्यावरती उतरले होते, आंदोलन केलं, दोन तीन वेळा आंदोलन झाले आतापर्यंत.
झालेलं आहे, बरोबर.
प्रशासनाने त्याची दखल घेतली का?
हरित सेतूबद्दल सुद्धा मी ऑब्जेक्शन घेतलं होतं आणि त्यानंतर हरित सेतूची सगळी टीम माझ्या ऑफिसमध्ये आली होती. हरित सेतू हे कसं उपयुक्त आहे किंवा हरित सेतूचे फायदे काय हे त्यांनी मला पटवून दिलं होतं. पण तो प्रस्ताव किंवा तो प्रोजेक्ट हा फॉरेनमध्ये चालू शकतो ज्या ठिकाणी लोकसंख्या कमी आहे.
कमी आहे, अगदी बरोबर.
या ठिकाणी लोकसंख्या जास्त आहे. एका तासामध्ये किती नागरिक त्या रस्त्यावरनं पास होतात, किती गाड्या त्या ठिकाणावरनं पास होतात, किंवा पीक आवर्समध्ये सकाळी साडेसातची शिफ्ट असती, दुपारी साडेबाराला कॉलेज असतं, शाळा असती, संध्याकाळी लोक कामावरनं सुटतात आणि रात्री निवांत वेळ असतो. त्यावेळेस त्यांनी ऑब्झर्वेशन केलं गेलं पाहिजे होतं की या वेळेस गाड्या किती पास होतात.
सर्वेक्षण केलंच नाही यांनी.
सर्वेक्षण केलेलं आहे, पण काही ठिकाणचं सर्वेक्षण केलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
ज्या ठिकाणी रस्ते छोटे आहेत त्या ठिकाणचं सर्वेक्षण मला वाटत नाही त्यांनी केलं असावं.
आता याला पर्याय काय?
याला पर्याय मला तरी काही वाटत नाही, कारण मला असं वाटत नाही की आंदोलन करून किंवा काय करून हरित सेतू प्रकल्प हा थांबवला जाईल, कारण ऑलमोस्ट पन्नास टक्के पन्नास टक्के प्रोजेक्ट हा कंप्लीट झालेला आहे.
हम्म ऑर्डर दिलेले आहेत सगळे ते.
त्याचं मटेरियल येऊन पडलेलं आहे जागोजागी.
बरं.
रस्त्यावर खड्डे जिथं खोदायचे होते त्या ठिकाणी खड्डे खोदून झालेले आहेत. त्यामुळं आता तो प्रोजेक्ट बंद करतील असं मला वाटत नाही. मी शेखर सिंह जेव्हा आयुक्त होते तेव्हा त्यांना तीन वेळा वेळ मागितली, तीन वेळा कारणं देऊन त्यांनी वेळ टाळली मला भेटायची. मी त्यांना प्रभागामध्ये बोलवलं होतं की प्रभागामध्ये येऊन पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन करून तुम्ही नागरिकांना समजून सांगा हरित सेतूचे फायदे काय, मग नागरिक तुम्हाला सांगतील की त्यामध्ये काय बदल पाहिजेत. म्हणजे प्रकल्प बंद करा असं मी त्यांना म्हणलो नव्हतो, पण त्यामध्ये बदल हे आवश्यक आहेत. आणि त्याच्यामुळेच आम्ही मागच्या आठवड्यामध्ये प्राधिकरणवासियांनी एन पी आर एफ म्हणून जो आमचा ग्रुप आहे त्या सगळ्यांनी मिळून एक आंदोलन केलं होतं.
हम्म हम्म हो हो
साधारण साडेतीनशे चारशे नागरिक रस्त्यावर उतरले होते.
हो छान झालं आंदोलन चांगलं.
तीच अपेक्षा आहे की साधारण दीड ते दोन हजार नागरिक यायला पाहिजे, आंदोलन अजून तीव्र झालं पाहिजे, तर हरित सेतूमध्ये बदल घडतील. प्रोजेक्ट थांबवणार नाहीत हे मला मान्य आहे, पण त्यामध्ये बदल हे आवश्यक आहेत.
नाही, तुम्ही सांगता ते करप्शन म्हणजे आता खरं पाहिलं तर हा ह्याच्या मागं मूळ कारण त्याचं करप्शन आहे.
हो,
या संपूर्ण प्रोजेक्टमध्ये फक्त हरित सेतू नाव तुमच्या प्राधिकरणाला दिलं, तिथे अर्बन स्ट्रीट फुटपाथ जे त्यांच्या सल्लागारांनी केंद्र सरकारच्या गाईडलाईन्स प्रमाणे ते केलेलं आहे.
बरोबर आहे, करेक्ट, बरोबर,
तीस ते चाळीस टक्के सरळ सरळ करप्शन आहे. जवळपास एक हजार कोटीचे शहर पातळीवरती सगळी कामं चालू आहेत.
हो,
तीनशे ते चारशे कोटी रुपये करप्शन आहे, त्याच्यामुळे ते कदापि बंद पडणार नाही.
बरोबर,
ज्या काळामध्ये प्रशासकीय राजवट होती बावीस पासून तर आतापर्यंत पंचवीस पर्यंत अजून आहेच आहे ते, त्या काळामध्ये त्यांनी अगदी कोणाचीही मुलाहिजा कोणाचंही न विचारता, नागरिकांना न विचारता, जी गरज आहे नाही हे न पाहता वाहतूक पोलिसांना सुद्धा थोडक्यात त्यांना सुद्धा टांगलं आणि तो प्रोजेक्ट राबवलेला आहे.
करेक्ट, बरोबर, बराबर आहे. लादला गेलाय थोडक्यात तो.
तुम्ही लादला गेलाय तो प्रोजेक्ट. म्हणजे हे फार सांगायचा हेतू असा, भाजपच्या आशीर्वादाने प्रशासकीय राजवटीमध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार झाला. तुम्ही उद्या नगरसेवक झालात, सत्तेत आलात तर त्याच्या चौकशीची मागणी करणार का?
नक्कीच जर का भ्रष्टाचार झाला असेल आणि उद्या जर का आम्ही सभागृहात गेलो तर याच्या चौकशीची नक्कीच मागणी आम्ही करणार आहोत.
छान. मला सांगा, प्राधिकरण नगरसेवक, प्राधिकरणाचा नगरसेवक म्हटलं पाहण्याचा दृष्टिकोन फार वरचा असतो. तुम्ही प्राधिकरणासाठी काय कोणता मोठा प्रोजेक्ट तुमच्या डोक्यामध्ये आहे की इथे प्राधिकरणाची कमतरता, हे हा प्रोजेक्ट राहून गेलेला आहे, तुम्ही पहिला प्रायोरिटी एक दोन तीन, माझ्याकडे पाण्याची समस्या आहे, माझ्याकडे अतिक्रमण समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे, किंवा मोठा एखादा प्रोजेक्ट जो प्राधिकरणासाठी अत्यंत आवश्यक आहे, तुमच्या डोक्यात काय असं आहे? तुम्ही साधारण वार्डचा अभ्यास केल्यावर लक्षात आलं असेल.
हो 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 वॉर्डमध्ये बघायला गेलं तर रस्ते चांगले नाही आहेत, रस्त्यांची दुर्दशा झालेली आहे.
हम्म हम्म हम्म
म्हणजे रस्त्यावर पॅचेस आहेत. एक किलोमीटरचा रस्ता तुम्ही असा दाखवू शकत नाही जो खड्डे विरहित आहे.
अरे कमाल आहे,
त्यामुळं सर्वप्रथम रस्त्यावर मी अभ्यास करणार आणि रस्ते चांगले करणार. मी इंडियन रोड काँग्रेसच्या नियमाप्रमाणे स्पीड ब्रेकर सुद्धा कसा असावा, त्याची हाईट किती असावी, त्याचा रेडियस किती असावा, त्याची विड्थ किती पाहिजे आणि स्पीड ब्रेकरवरून गाडी किती किलोमीटर पर आवरच्या स्पीडनी गेली पाहिजे, हे एक नाम स्पेसी स्पेसिफिकेशन आहे.
गेली पाहिजे. बरोबर आहे, स्पेसिफिकेशन आहेत. हम्म हम्म
त्या स्पेसिफिकेशन प्रमाणेच माझ्या कारकिर्दीत मी रस्ते घडवणार, रस्ते बनवणार.
हम्म हम्म हम्म
प्रथम मी रस्त्यावर काम करणार. दुसरं वीज समस्या जी आहे त्याच्यावर मी काम करणार. अखंडित वीज पुरवठा हा कसा होईल हे पाहणार.
हम्म हम्म
पाण्याची समस्या आहे ती सोडवण्याचा प्रयत्न करणार आणि कचरा, या चार समस्या ह्या गहन आहेत सध्या प्राधिकरण.
वॉटर मीटर गटर थोडक्यात, याच्या पलीकडे जाऊन एखादा मोठा प्रोजेक्ट प्राधिकरणात यावा यासाठी काय प्रयत्न
हो, प्रोजेक्ट म्हणायला गेलात तर तसे सगळं प्राधिकरणामध्ये उपलब्ध आहे.
आहे? बरोबर.
नाट्यगृह आहे, शाळा आहेत, हॉस्पिटल आहेत, त्यानंतर क्रीडांगण आहेत. क्रीडांगण आहेत पण ते मुलांना खेळण्यासाठी नाही आहेत ते क्रीडांगण. मग त्या ठिकाणी आता महापौर निवास मैदान आहे आमच्या इथं, ते मोकळं पडलेले बऱ्याच वर्षापासून.
हो हो बरोबर.
मग त्या ठिकाणी तुम्हाला प्रशिक्षण केंद्र उभं करता येईल, मग तिथं प्रशिक्षण केंद्र उभं करता येईल.
धिंगरा मैदान आहे की तुमच्याकडे?
पण ते मैदान आहेत पण ते मोकळे आहेत मैदान.
हम्म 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 अच्छा.
तिथं खेळण्याची सुविधा अशी काही नाही. बॅडमिंटन हॉल आहे, टेबल टेनिस हॉल आहे, पण बाकीचं असं काही तिथं सुविधा नाही.
हम्म, हम्म.
एखादा स्विमिंग पूल आमच्या इथं प्राधिकरणामध्ये आहे, पण तो अनेक वर्ष बंद होता, तो आता चालू करण्यात आलेला आहे.
बरं. हम्म, हम्म, हम्म.
अशा काही समस्या आहेत त्या मी सोडवण्याचा प्रयत्न करेन.
अच्छा. ओव्हरऑल <clears throat> अतुल इनामदार प्राधिकरणातील उच्च शिक्षित भावी नगरसेवक आपण म्हणूया, त्यांना उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित आहे अशी माझी माहिती आहे. राजकारणाच्या या दबडग्यामध्ये, या स्पर्धेमध्ये, जीव घेण्या स्पर्धेमध्ये एक चांगला उद्योजक, होतकरू उद्योजक, युवा उद्योजक जर येऊ पाहत असेल तर त्याचं स्वागत करायला पाहिजे. अतुलजी, तुमचं व्हिजन यशस्वी हो, तुम्हाला आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत.
धन्यवाद सर.
वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.